नमस्कार मित्रांनो, गेले दोन तीन दिवस प्रवासात होतो, त्यामुळे नेहमीच्या विषयांवर व्हिडिओ करायला वेळ मिळाला नाही. कारण तुम्ही प्रवासात असता, तुम्हाला सगळ्या गोष्टींची इत्यंभूत माहिती घ्यायला वेळ मिळतोच असं नाही आणि त्याच्यामुळे उगाचच काहीतरी बोलायचं त्याच्याऐवजी वेगळ्या विषयांवर बोललेलं बरं, म्हणून मुख्यतः आंतरराष्ट्रीय विषयांवर व्हिडिओ केले होते. बाय the way, या प्रवासात दोन अतिशय चांगल्या मुलाखती मिळालेल्या आहेत. दोन्ही सोलापूरलाच घेतलेल्या आहेत आणि त्या तुम्ही अवश्य पहा अशी आपल्याला विनंती आहे. याचं कारण म्हणजे या दोन्ही मुलाखती अतिशय प्रेरणादायी आहेत. लवकरच मी त्या अपलोड करीन. आता मूळ विषयांवर येतो, राजकीय विषयांवर येतो. आपल्यापैकी अनेकांनी वाल्मिक कराडबद्दल किंवा बीडच्या घटनांबद्दल व्हिडिओ करावा असं सूचित केलेलं आहे, म्हणून म्हटलं की त्याचा अभ्यास करून व्हिडिओ अवश्य करीन. आज महाराष्ट्राची परिस्थिती अशी आहे की जरा शब्द इकडचं तिकडे झाला, जरा एखादं वाक्य इकडचं तिकडे झालं की लगेच थेट जातीयवादाचे आरोप करायला सुरुवात होते आणि त्यामुळे आधी परिस्थितीची पुरेशी माहिती घेऊन त्याच्याबद्दल बोलणं जास्त योग्य राहील. दुसरे दोन विषय अतिशय महत्त्वाचे आहेत, त्यातला दुसरा विषय पहिले घेतो. पहिला विषय म्हणजे अर्थातच महाराष्ट्र सरकारचं घोडं अखेर मार्गी लागलेलं आहे. महाराष्ट्राचा मंत्रिमंडळाचा विस्तार जरी अधिवेशनाच्या आदल्या दिवशी झाला असला तरी अधिवेशन संपेपर्यंत काही खाते वाटप झालं नव्हतं आणि त्याच्यामुळे अनेक प्रकारच्या चर्चा केल्या जात होत्या. या खातेवाटपामध्ये एकनाथ शिंदे यांच्याकडे उपमुख्यमंत्री पदासोबतच नगरविकास आणि ज्याला घर बांधणी किंवा हाऊसिंग डिपार्टमेंट म्हणतात ही दोन्ही खाती आलेली आहेत. सार्वजनिक बांधकाम म्हणजे तो ते आणखीन एक वेगळा विषय, पण निदान ही दोन खाती महत्त्वाची आहेत. आणि जशी ही खाती एकनाथ शिंदेकडे आलेली आहेत तसं धारावी पुनर्विकासावरचं मळबही दूर झालेलं आहे. हे मंत्रिमंडळाचं खातं वाटप होत असतानाच मुंबई उच्च न्यायालयात धारावीच्या पुनर्विकासाविरोधात सेकलिंक नावाच्या कंपनीने, ज्यांना दोन हजार अठरा साली जे टेंडर काढलं होतं त्याच्यात त्यांनी सगळ्यात जास्त रक्कम कोट केली होती आणि त्यामुळे त्यांचं असं म्हणणं होतं की हे टेंडर अन्याय्य पद्धतीने अदानी उद्योग समूहाला देण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे आम्हालाच ते परत देण्यात यावं. तर त्यांची जी याचिका आहे ती मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळून लावलेली आहे.
यामुळे धारावीच्या पुनर्विकासाचा मार्ग मोकळा झालेला आहे, जरी त्याला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं जाणार असलं तरी, कारण सर्वोच्च न्यायालय त्या केसमध्ये काही मेरिट असेल तरच सर्वोच्च न्यायालय त्याच्यामध्ये जास्त लक्ष घालेल, अन्यथा सर्वोच्च न्यायालय उच्च न्यायालयाचा निर्णय पुढे ठेवेल. तसे म्हटलं की धारावी हा सगळ्या मुंबईकरांच्या आणि महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत तर देशभराच्या लोकांच्या जिव्हाळ्याचा विषय बनवण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेंनी आणि महाविकास आघाडींनी केली होत केला होता. काँग्रेसच्या लोकांनी तर सामान्य धारावीकर हाच सामान्य मुंबईकर आहे, म्हणजे मुंबईकर हा कोळी भंडारी नाही, मुंबईकर हा गिरणगावात काम करणारा मराठी माणूस नाही जो आता कल्याण डोंबिवली वगैरे कुठे कुठे फेकला गेलेला आहे. मुंबईकर म्हणजे शंभरहून जास्त वर्षापासून इथे येऊन राहणारा गुजराती किंवा दखनी माणूस नाही, पण धारावीत राहणारे लोक म्हणजे मुंबईचे खरेखुरे प्रतिनिधी, अशा प्रकारचं एक चित्र निर्माण केलं गेलं होतं आणि त्यामुळे या धारावीबद्दल सगळ्यांचीच उत्सुकता ताणली गेली होती. दोन पॉईंट एकोणचाळीस चौरस किलोमीटरचा हा प्रदेश, एका चौरस किलोमीटरला जवळजवळ चार लाख अठरा हजार लोकसंख्या, म्हणजे साधारणतः एकूण लोकसंख्या दहा लाखाच्या आसपास, आणि त्यामुळे सगळ्यात जास्त घनता लोकसंख्येची, आणि जशी लोकसंख्येची जास्त घनता तशीच या भागात रिअल इस्टेटला सगळ्यात जास्त भाव, कारण वांद्रे कुर्ला संकुल हे धारावीच्या बाजूलाच आहे, एका प्रकारे दादर हेही धारावीच्या बाजूलाच आहे, आणि त्यामुळे या दोन भागांमधली जी ही मोठी झोपडपट्टी आहे, ती झोपडपट्टी म्हणा किंवा त्याच्यामागे उद्योग नगरी म्हणा, ज्या काही नावाने तुम्ही त्याला ओळखा, पण मुंबईच्या विकासातला एक मोठा अडथळा धारावी झाला होता. पण आता ही केस मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळलेली आहे आणि त्यामुळे त्याची एक त्याचा धावता आढावा घेणं आवश्यक आहे, कारण सातत्याने महाविकास आघाडी आणि खास करून उद्धव ठाकरे आणि वर्षा गायकवाड यांचं असं चालू होतं की हे जे सगळे महाविकास आघाडी सरकार पाडण्याचा जो प्रयोग झाला त्याचं अर्थसहाय्य म्हणे धारावी म्हणजे ते अदानी उद्योग समूहाने केलं आणि ते सगळं धारावीतनं वसूल करायचा डाव आहे, अशा कल्पना कशा काय सुचतात कल्पना नाही मला, पण अशा प्रकारचा एक चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न सातत्याने केला जात होता. तो माध्यमांच्या माध्यमातून, समाज माध्यमांच्या माध्यमातून, हे जे सगळे सामाजिक कार्यकर्ते, विचारवंत, पर्यावरणवादी, मानवतावादी वगैरे वगैरे जे सगळी जी मंडळी असते त्यांच्याद्वारे, आणि त्यामुळे आता त्याच्यावर मुंबई उच्च न्यायालयाची मोहर उमटलेली ही चांगली गोष्ट आहे. दोन हजार अठरा साली अकरा नोव्हेंबरला देवेंद्र फडणवीस सरकारनी, तेव्हाच्या म्हणजे पहिल्या देवेंद्र फडणवीस सरकारने धारावीचं शिवधनुष्य उचललं. शिवधनुष्य मी अशासाठी म्हटलं कारण त्याच्या आधी धारावीच्या पुनर्विकासाचे अनेक प्रय-, प्रयत्न करण्यात आले होते, पण एवढ्या मोठ्या जागेचा पुनर्विकास करणं आणि तिथे राहणाऱ्या लाखो लोकांना मोफत किंवा सवलतीच्या दरात विकत किंवा भाड्याने घरं देणं हे आत्तापर्यंतच्या कोणत्याही सरकारला जमलं नव्हतं. देवेंद्र फडणवीस सरकारने ते शिवधनुष्य उचललं, त्याच्यासाठी टेंडर काढण्यात आलं आणि हे टेंडर काढल्यानंतर ते सेकलिंक या कंपनीने सगळ्यात जास्त पैसे, कारण याच्यामध्ये ही जमीन विकसित करायची, तिथे राहणाऱ्या लोकांना, पात्र लोकांना घरं द्यायची आणि त्याच्या बदल्यात उर्वरित जागेवर तुम्हाला व्यावसायिक किंवा निवासी संकुल बांधण्याची तुम्हाला मुभा मिळेल, अशा प्रकारचा हा प्रकल्प होता. आणि त्याच्यात सेकलिंक या दुबई स्थित कन्सॉर्शियमला, म्हणजे मी एक कंपनी म्हणणार नाही, अनेक कंपन्यांचं मिळून एक कन्सॉर्शियम, त्याला हे टेंडर मिळालं होतं. टेंडर मिळालं होतं म्हणजे त्याच्यात त्यांनी सगळ्यात जास्त बोली लावली होती. पण हे करत असताना त्या धारावीच्या मध्ये रेल्वेची ही पंचेचाळीस एकर जमीन आहे याचा विसर बहुतेक राज्य सरकारला पडला होता की या पंचेचाळीस एकर जमिनीचा काही मुद्दा होऊ शकेल का, किंवा या जमिनीचा विकास करता येणार नाही आणि आजूबाजूच्या धारावीचा विकास केला तर ते कसं होईल, हा सगळा मुद्दा त्याच्यात आला होता. आणि त्याच्यामुळे मग हा मुद्दा तेव्हा अर्थातच रेल्वे मंत्री पियुष गोयल होते आणि त्यामुळे मग त्याच्या प्रयत्नातनं तीन नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला भारतीय रेल्वे आणि महाराष्ट्र सरकार यांच्यामध्ये एक सामंजस्य करार झाला. त्याच्यामध्ये या रेल्वेच्या पंचेचाळीस एकर जमिनीचाही विकास करायचं ठरलं. आठ मार्च दोन हजार एकोणीसला ह्या सगळ्याची प्रेफर्ड बिडर म्हणून त्या सेकलिंकची निवड करण्यात आली होती. पण मग हा मुद्दा होता की धारावीच्या मध्ये ही रेल्वेची जमीन आहे, मग ती जर त्याचा समावेश केला तर तो एक वेगळा प्रकल्प, त्याचं वेगळं टेंडर काढावं लागेल का तेच टेंडर काढून होईल, हा कायदेशीर प्रश्न निर्माण झाला असता राज्य सरकारने ॲडव्होकेट जनरल आशुतोष कुंभकोणी यांचं मत त्याच्यावर मागवलं. तसंच एक वेगवेगळ्या सचिवांची एक समिती तयार करण्यात आली होती आणि या सचिवांच्या समितीने म्हणजे पहिले आशुतोष कुंभकोणी ॲडव्होकेट जनरल यांच्या त्यांनी सरकारला असं मत दिलं की रेल्वेची जमीन धारावीमध्ये समावेश केल्यावर हे एक वेगळं प्रोजेक्ट होतं, म्हणजे तुम्ही त्याच प्रोजेक्टमध्ये त्याच्यावर रंगसफेदी करून त्याच्यामध्ये बदल करून हे करू शकत नाही आणि त्यामुळे त्याचं वेगळं टेंडरिंग करावं लागेल. त्याच्यानंतर ऑगस्ट दोन हजार वीसमध्येही हे जे सरकारी सचिव वेगवेगळे सनदी अधिकारी असतात त्यांच्या पण समितीने असं एक सूचना सरकारला केली की हे जुनं टेंडर आहे, त्याच्यामध्ये काही त्रुटी आहे, ते रद्द करावं. अर्थात हे होत असताना महाराष्ट्रात एक मोठं राजकीय नाट्य पार पडत होतं आणि या राजकीय नाट्यात उद्धव ठाकरे हे ब्रह्मांडातील सर्वात बेस्ट सी एम म्हणून महाराष्ट्राला लाभले.
त्यांच्या मागे शरद पवार आणि काँग्रेस यांचा भक्कम पाठिंबा होता आणि त्यामुळे ते सरकार आल्या आल्या, म्हणजे असं नाही की उद्धव ठाकरे सरकारनी ज्या काही गोष्टी सूडबुद्धीने केल्या तसंच सूडबुद्धीने धारावीचं टेंडर रद्द केलं होतं. त्यांना तशा प्रकारचा अहवाल प्राप्त झाला होता की हे वेगळं टेंडर आहे आणि त्यामुळे हे रद्द केलं पाहिजे. आणि मग उद्धव ठाकरे सरकारने ते जे सेकलिंक कंपनीला दिलेलं जे टेंडर आहे, अवॉर्ड आहे, ते रद्द केलं आणि मग त्याच्यानंतर एक नवीन त्याच्यामध्ये टेंडर काढायची प्रक्रिया सुरू झाली. त्याच्या विरुद्ध ही सेकलिंक कंपनी दोन हजार साली दोन हजार वीस साली चोवीस नोव्हेंबर दोन हजार वीस साली जवळजवळ वर्षभरांनी कोविडचा काळ होता, ती न्यायालयात गेली की आम्हाला आम्ही तुम्ही टेंडर काढता, आम्ही त्याच्यात सगळ्यात जास्त बोली लावतो आणि आता तुम्ही टेंडर कंडिशन बदलता आणि आता तुम्ही नवीन टेंडर काढता, तर हा आमच्यावर अन्याय आहे, म्हणून ती मुंबई उच्च न्यायालयात गेली होती. त्याच्यामध्ये हा जो निकाल आलेला आहे तो या रिट पिटिशनवर आलेला निकाल आहे. खरं तर जे नवीन टेंडर काढायचं त्याच्या सगळ्या टर्म्स अँड कंडिशन्स, अटी शर्ती सगळ्या गोष्टी तेव्हा महाविकास आघाडीने तयार केल्या होत्या. जितेंद्र आव्हाड तेव्हा मंत्री होते, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, शरद पवार या सरकारचे पालक होते. पण हे टेंडर काढायच्या आधीच उद्धव ठाकरे यांचं सरकार पडलं आणि एकनाथ शिंदेंचं सरकार आलं. म्हणून कदाचित उद्धव ठाकरेंना वाटतंय की आपलं मुख्यमंत्रीपद जाण्यात या टेंडरचा काहीतरी हात असावा. म्हणजे त्यांचं मुख्यमंत्री पद कशामुळे गेलं हे महाराष्ट्रातल्या संपूर्ण जनतेला माहिती आहे. घरी बसून कारभार करायचा, कोणावर नियंत्रण नाही, कोणावर वचक नाही, अशा प्रकारे कारभार केल्यावर कोणाचंही सरकार पडलं असतं. पण त्यांना बहुतेक वाटतं की हे आपलं सरकार जाण्यात या सगळ्या गोष्टींचा काहीतरी हात असावा. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि मग उद्धव ठाकरे सरकारने केलेलं जे सगळ्या जे त्याच्या टर्म्स अँड कंडिशन अटी शर्ती निश्चित केल्या होत्या त्याच आधारावर एक नवीन टेंडर काढलं. त्या टेंडरमध्ये अदानी उद्योग समूहाला, अदानी रिअल्टीला प्राधान्य देण्यात आलं, कारण याच्यामध्ये राज्य सरकारला त्या जमिनीच्या पोटी किती महसूल अदानी देणार किंवा तो जो टेंडरसाठी बीड करतोय तो देणार, ते ठरलं होतं. आणि मग अदानींनी एक रक्कम रेल्वेला देऊ केली होती, कारण त्यांची पंचवीस एकर जमीन विकत घ्यायची होती, आणि एक रक्कम राज्य सरकारला देऊ केली होती. ही सगळी रक्कम मिळून त्या सेकलिंगच्या रकमेच्या पेक्षा जास्त हे झालं. सेकलिंग कंपनीनी यामध्ये बिडिंग केलंच नाही, कारण कदाचित बिडिंग करायला ती त्याच्यासाठी जेवढं जे भाग भांडवल लागतं, जी ताकद लागते ती कदाचित त्यांच्याकडे नव्हती. पण बाकी तीन बीड्स आले, त्याच्यातले दोन जण पास झाले, दोघांच्यात अदानीचा भाव सगळ्यात जास्त होता. म्हणजे न्यायालय काय बघतं की कोणत्या अटी शर्तींचा भंग आहे का, काही याच्यामध्ये अपारदर्शकता आहे का, याच्यामध्ये कोणाला काही झुकतं माप दिलेलं आहे का. तर या तिन्ही गोष्टींमध्ये न्यायालयाला वाटलं की याच्यामध्ये काही चुकीचं असं नाहीये, म्हणजे ज्या गोष्टी करायला पाहिजेत त्या करून ही सगळी प्रक्रिया पार पाडली होती. पण याच्यामध्ये नवीन टेंडरमध्ये आता ज्या काही गोष्टी बदललेल्या आहेत त्याच्यामध्ये पहिले असं होतं की जुन्या टेंडरमध्ये की फक्त पहिल्या मजल्यापर्यंत, म्हणजे तळ मजल्यावर राहणाऱ्या लोकांना एक पुनर्वसन त्यांचं केलं जाईल. धारावीत अनेक ठिकाणी तीन मजले, चार मजले, पाच मजल्याच्या झोपड्या बांधलेल्या आहेत लोकांनी. या नवीन टेंडरमध्ये एक मजल्याची अट न करता चौदा फुटांपर्यंत, म्हणजे चौदा फुटांपर्यंत ज्यांनी पोटमाळा बांधलेला आहे, एक मजला बांधलेला आहे, त्यांचाही पुनर्विकास केला जाईल. त्याच्यानंतर जे त्या चौदा फुटाच्या वरती ज्यांची घरं आहेत किंवा दोन हजार अकरा सालानंतर जे धारावीमध्ये राहायला आलेले आहेत त्यांच्या देखील पुनर्विकासाचा प्रश्न याच्यामध्ये सोडवण्याचा प्रयत्न केला गेला. म्हणजे दोन हजार दोन सालापूर्वी किंवा दोन हजार सालापूर्वीच्या लोकांना फुकट घरं आहेत त्याच जागी, दोन हजार दोन ते अकरा सालातल्या लोकांना आहे त्याच जागी फक्त काही पैसे भरून घरं, आणि त्याच्यानंतर आलेल्या लोकांना मुंबईमध्ये सुयोग्य ठिकाणी भाड्याची घरं आणि ती भाड्याची घरं विकत घ्यायची तरतूद, म्हणजे अनेक वर्ष भाडं भरलं तुम्ही तर ती तुम घरं तुमच्या नावावर होऊ शकतात. आता याच्यातनं आणखीन राजकीय प्रश्न निर्माण झाले की या दोन हजार अकरा नंतर आलेले लोक, यातले मराठी लोक कदाचित शून्यापेक्षा काही थोडेसा आकडा मोठा असेल, आणि मग अशा लोकांना मुंबईमध्ये किंवा मुंबई परिसरात अत्यल्प दरात घरं द्यायची आणि मुंबईकर लोकांना दीड कोटी दोन कोटी रुपये खिशातनं काढल्याशिवाय घरं मिळणार नाही, भले त्यांना भाड्याची घरं असतील, तर मग हे योग्य आहे का? म्हणजे आता खास करून मराठी परप्रांतीय, पण हे विषय आत्ता या टेंडरशी निगडीत नाही आहेत. या विषयांचं उत्तर नगरविकास मंत्री एकनाथ शिंदेना आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना घ्यायचंय की मुंबईतला हिंदूंचा टक्का जसा आपण पन्नास टक्क्यापर्यंत आणून दाखवणार आहोत, तसा मराठी माणसांचा टक्का जो काही वीस पंचवीस टक्के उरलाय तोही आता दहा पंधरा टक्क्यावर आणायचा आहे का? का तिथे धारावी परिसरात जी घरं बांधली जाणार आहेत त्याच्यात मराठी माणसांना काही घरं द्यायची आहेत? हा निर्णय या दोघांना करायचा आहे, पण तो या विषयाशी संबंधित नाहीये. पण हा विषय त्याच्यातनं निर्माण होणार आहे, कारण अकरा सालानंतर धारावीत आलेले बरेचसे लोक हे परप्रांतीय आहेत. अर्थात त्याच्यासाठी सर्वेक्षण होणं आवश्यक आहे. हे लोक उद्धव ठाकरे आणि वर्षा गायकवाड आणि हे सगळे धारावीत आंदोलन करून हे सर्वेक्षणही करून द्यायला विरोध करत होते. आता जे मी म्हणतोय ते थोडंसं अंदाजपंचे म्हणतोय, जेव्हा हे सर्वेक्षण केलं जाईल तेव्हा नक्की आकडा, नक्की स्थिती समोर येईल. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे या निमित्ताने एक रस्ता मोकळा झालेला आहे, कारण भारताबद्दल संपूर्ण जगात गुंतवणूक करण्याची इच्छा असते, पण लोक बहुराष्ट्रीय कंपन्या असतील किंवा गुंतवणूकदार असतात ते थोडासा हात आखडता घेतात, कारण भारतामध्ये शहाण्या माणसांनी कायद्याची पायरी चढू नये असं जे एक नियम आहे तसा तो नियम बहुराष्ट्र कंपन्यांना लागू होतो. कारण तुम्ही एक टेंडर काढता, मग ते रद्द करता, मग दुसरं काढता, मग त्याच्या टर्म्स अँड कंडिशन बदलता, अशा प्रकारे जिथे आणि मग कायदेशीर लढाई लढता लढता तुमचे केस पांढरे होतात, अशी परिस्थिती असेल तर कशाला गुंतवणूक करायची? पण या निमित्ताने मुंबई उच्च न्यायालयाने चार वर्षामध्ये हा निकाल दिलेला आहे, नोव्हेंबर दोन हजार वीस ते साधारणतः डिसेंबर दोन हजार चोवीस, आणि धारावीच्या पुनर्विकासाचा मार्ग मोकळा केलेला आहे. चांगली गोष्ट ही आहे की या पुनर्विकासासाठी ज्या संबंधित मंत्रालयांचं साहाय्य लागणार आहे ती सगळीच्या सगळी एकनाथ शिंदेकडे आहे. त्याच्यावर मॉनिटर म्हणून देवेंद्र फडणवीस असणार आहेत आणि त्यामुळे असं नाही आहे की एक खातं एका पक्षाकडे, दुसरं दुसऱ्या पक्षाकडे, मग त्यांचे हितसंबंध, मग त्यांचे एक त्याच्यात पुन्हा प्रोजेक्ट अडतंय. त्यामुळे या सगळ्या जमेच्या बाजू आहेत. यातनं धारावीचा पुनर्विकास व्हावा, मुंबईमधला हिंदूंचा टक्का, मुंबईमधला मराठी माणसांचा टक्का कमी न होता वाढावा अशी आपण अपेक्षा व्यक्त करू शकतो. तेवढंच आपल्या सामान्य म्हणून म्हणून आपल्या हातात आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.